प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. मिळकतीची म्हणजेच प्रॉपर्टीची वाटणी झाल्यानंतर एखादा भाऊ असेल आणि त्याला मूलबाळ नसेल तर त्याच्या मिळकतीचे, त्याच्या प्रॉपर्टीचे पुढे काय होईल? तर याचे उत्तर असे आहे, हिंदू कायद्याप्रमाणे वाटप हे शाखेप्रमाणे होत असते. प्रत्येक शाखेचा प्रमुख वाटपाच्या वेळी प्रथम धरला जातो. एखादा भाऊ असेल ज्याला मूलबाळ नसेल तर ती मिळकत त्याची स्वतःची एकट्याच्या मालकीची असते. ती मिळकत तो स्वतंत्रपणे एकटाच कोणालाही देऊ शकतो किंवा ती मिळकत विकू शकतो. वाटप झाल्यानंतर ज्यांना ज्यांना हिस्सा मिळतो ते ते हिश्श्याचे स्वतंत्र मालक बनतात. प्रत्येक सभासद स्वतंत्र होतो. चावडी, घराचे टॅक्स प्रत्येकाने वेगळे वेगळे द्यायचे असतात. त्याचे खरेदी विक्रीचे व्यवहारही वेगवेगळे होतात. अशा प्रकारे आजच्या भागात आपण जाणून घेतले मिळकतीची म्हणजेच प्रॉपर्टीची वाटणी झाल्यानंतर एखादा भाऊ असेल आणि त्याला मूलबाळ नसेल तर त्याच्या मिळकतीचे पुढे काय होईल याबाबतची माहिती जाणून घेतली. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.